पूर्णविराम. शारीरिक आणि मानसिक तंदुरुस्तीसाठी खेळाचे महत्त्व अनन्य साधारण आहे, जिल्हाधिकारी अविनाश पाठक. बीड येथे जिल्हा क्रीडा संकुलात महसूल विभागाच्या जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धांच्या उद्घाटनाप्रसंगी जिल्हाधिकारी शुक्रवारी दिनांक सतरा रोजी बोलत होते.
मध्यवर्ती संघटनेचे अध्यक्ष बाबा बडे यांनीही दीपप्रज्वलनासाठी यायचं.
महसूल विभागामार्फत विभागीय स्तरावर जालना येथे सोळा, सतरा व फेब्रुवारी अठरा रोजी स्पर्धांचे आयोजन करण्यात आलेले आहे. या स्पर्धांमध्ये उत्कृष्ट खेळाडूंची निवड व्हावी, खेळाडूंचा परिचय व्हावा या उद्देशाने जिल्हास्तरीय महसूल क्रीडा स्पर्धा दिनांक सतरा व जानेवारी अठरा दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या आहेत.
अरे उमेशनं मारण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु बॅटचा आणि बॉलचा संपर्क नाही आला आणि बॉलरनं सुंदर असा त्याला थकवा दिलाय.
यावेळी अपर जिल्हाधिकारी तथा निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी, अंबाजोगाईचे अपर जिल्हाधिकारी अरविंद लाटकर, उपजिल्हाधिकारी शैलेश सूर्यवंशी, उपजिल्हाधिकारी ओंकार देशमुख, अंबाजोगाईचे उपविभागीय अधिकारी दीपक वांजळे, बीडच्या उपविभागीय अधिकारी कविता जाधव, आष्टी पाटोद्याच्या उपविभागीय अधिकारी सीमा शेख यांच्यासह तहसीलदार चंद्रकांत शेळके, नरेंद्र कुलकर्णी, अविनाश शिंगटे, संदीप खोमणे, संतोष रुईकर, दत्ता निलावाड, राकेश गिडरे, वैशाली पाटील, विलास तरंगे, सुरेश घोळवे, वैभव महिंद्रकर यांच्यासह त्यांचे अधीनस्थ नायब तहसीलदार, अव्वल कारकून, महसूल सहाय्यक, मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, ग्राम महसूल सेवक यांच्यासह वाहन चालक, शिपाई इत्यादी उपस्थित होते. सर्वप्रथम दीपप्रज्वलन झाले. त्यानंतर निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांनी प्रास्ताविक केले. त्यांनी जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण अनेक क्रीडा प्रकारांची तयारी करत आहोत आणि विभागीय स्तरावर आपल्या जिल्ह्याला निश्चितच प्रथम क्रमांकावर आणण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे, असे आवाहन केले. खेळाडूंसाठी जिल्हास्तरावरच राहण्याची व जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामुळे खेळाडूंनी पूर्ण क्षमतेने सराव करावा आणि जिल्ह्यासाठी जास्तीत जास्त योगदान द्यावे असे आवाहन त्यांनी केले. अध्यक्षीय भाषणात बोलताना जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी घोषित केले की औपचारिकरित्या स्पर्धांचे उद्घाटन झालेले आहे. सर्व क्रीडा प्रकारांमध्ये अधिकारी, कर्मचारी यांनी हिरिरीने भाग घ्यावा, सराव करावा. सांस्कृतिक स्पर्धेत भाग घेतलेल्यांनी आपल्या जिल्ह्याचे नाव पुढे कसे येईल यासाठी पुरेपूर प्रयत्न करावेत असे नमूद केले. जीवनात खेळाचे काय महत्त्व आहे याबद्दल बोलताना जिल्हाधिकारी म्हटले की आपल्या दैनंदिन जीवनात खेळाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. खेळ हा मनुष्याच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण अंग असून खेळांमुळे शारीरिक आणि मानसिक फायदेही होतात.
प्रत्येकाला उत्तम मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्यासाठी खेळाव्यतिरिक्त दुसरा पर्याय नाही. खेळल्यामुळे शारीरिक विकास साधतो व मानसिकता प्रबळ बनते. खेळ ही एक शारीरिक कला आहे. दररोज किमान अर्धा ते एक तास खेळ खेळला पाहिजे. तहसीलदार व नायब तहसीलदार संघटनेचे जिल्हाध्यक्ष तसेच बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी अधिकची माहिती देताना सांगितले की तालुकास्तरीय तहसील कार्यालय किंवा जिल्हास्तरीय जिल्हाधिकारी कार्यालयातील कार्यरत सर्व खेळाडूंना पुरेशा सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. जिल्हास्तरावर तसेच विभागीय स्तरावर पुरुषांसाठी kho kho, kabaddi, cricket, volleyball, football, पोहणे इत्यादी क्रीडा प्रकार असून महिलांसाठी kho kho, cricket, throw ball, ring tennis, एकेरी व दुहेरी इत्यादी क्रीडा प्रकार आहेत. याशिवाय उंच उडी, कॅरम, बुद्धिबळ, tennis, badminton, table tennis, lawn tennis हे क्रीडा प्रकार एकेरी, दुहेरी व मिश्र या स्वरूपात आहेत. पंचेचाळीस वर्षाखालील वयोगटासाठी आणि पंचेचाळीस वर्षावरील वयोगटासाठी स्पर्धा वेगवेगळ्या असणार आहेत. पुढे बोलताना शेळके म्हटले की क्रीडा स्पर्धांमध्ये सहभागी झाल्यामुळे व खेळांमुळे नवा उत्साह, जोम शरीरात संचारतो आणि त्याचा फायदा दैनंदिन कामकाजात होतो. जनतेच्या सेवेसाठीही सकारात्मक प्रवृत्ती वाढीस लागते असे त्यांनी सांगितले. पोहणे या क्रीडा प्रकारासाठी क्रीडा संकुलातच उपलब्ध असलेल्या जलतरण तलावात सराव केला जाणार आहे असे त्यांनी सांगितले. उद्घाटन समारंभाच्या या कार्यक्रमास मध्यवर्ती संघटनेचे अध्यक्ष बाबा बडे, महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटना मुंबईचे सल्लागार सुहास हजारे, तलाठी संघटनेचे अध्यक्ष परमेश्वर राख, महसूल कर्मचारी संघटना बीडचे अध्यक्ष महादेव चौरे, तलाठी संघटनेचे अध्यक्ष दादासाहेब शेळके, गटक महसूल कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष संजय हंगे, वाहन चालक संघटनेचे अध्यक्ष बापू वाघमारे, शिपाई संघटनेचे अध्यक्ष गोटीराम गोरेल, कोतवाल संघटनेचे अध्यक्ष अरविंद राऊत इत्यादी हजर होते. या सर्वांनी या स्पर्धांसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तहसीलदार सुरेश घोळवे यांनी केले तर आभार प्रदर्शन तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी केले. यानंतर लगेचच उद्घाटनपर क्रिकेटचा सामना घेण्यात आला. त्याचा टॉस जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांच्या हस्ते करण्यात आला. आपल्या दैनंदिन व्यापातून मुक्त होऊन स्वच्छंदपणे विविध क्रीडा प्रकारांचा आस्वाद घेताना महसूल विभागाचे अधिकारी व कर्मचारी यावेळी दिसून आले.